नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सोयाबीनची आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली, जिथे आवक अकराशे पन्नास क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर बेचाळीसशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे बारा रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मेहकर, जिथे आवक एक हजार नव्वद क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक आठ हजार पाचशे ऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे बारा रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिथे आवक बाराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक चार हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लातूर, जिथे आवक दहा हजार सत्तावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार चारशे शहाण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीनचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे सोयाबीनचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.